माझं नाव परिमाला बालासाहेब बाबर. मी आलेली आहे परभणीहून. द सम्राट ग्रेट मॅरेथॉन ही एक अशी मॅरेथॉन होती की मी अशा भरपूर मॅरेथॉन धावले, पण मला इथं आगळा वेगळाच एक स्वरूप पाहायला भेटलं, कारण इतकं छान नियोजन केलेलं होतं इथल्या संयोजकांनी, इथल्या सगळ्या मान्यवरांनी खूप छान नियोजन केलं होतं. जिथं जिथं माणसं सोबत पायलट, म्हणजे अशी चिटिंग वगैरे काही झाली नाही. म्हणजे मला इतकं छान वाटलं आणि इथलं इतकं छान वातावरण पाहून मला अजून काही धावासं वाटलं होतं, पण अंतर खूपच लवकर कटलं. मला अजून काही धावा वाटायला इथं, कारण इथलं सगळं परत लगेच लगेच कार्यक्रम उरकणे हे एकदम छान नियोजित पार पडला. एवढं बोलून thank you.
यापूर्वी कुठे काय मार्केटमध्ये स्पर्धेत भाग घेतला होता यापूर्वी?
माझं 4 वेळेस नॅशनल झालेले आहे आणि मी अशा बरेच, माझा इव्हेंट आहे 21 किलोमीटर, म्हणजे मी 21 किलोमीटर धावते, पण इथं 3 होती, तीनही छान केलं. मला याचं म्हणजे छान वाटायला आता.
सम्राट अशोकाच्या जयंतीचे औचित्य साधून आज आयोजकांनी या पद्धतीचं एक मैदानी खेळाला प्रोत्साहन मिळेल आणि तरुणांमध्ये आपल्या आरोग्याच्या हिशोबानं मॅरेथॉनच्या माध्यमातून एक दृढ आरोग्य, चांगलं सदृढ आरोग्य राहिलं पाहिजे हा मेसेज देण्यासाठी आणि युवकांमध्ये प्रेरणा देण्यासाठी हे मिशन ऑफिसर अकॅडमी आणि सर्व आयोजकांच्या वतीनं खूप आयोजन चांगलं झालेलं आहे. मला वाटते की आपल्या तरुणांमध्ये एक आपल्या आरोग्याला घेऊन जे एक जागृती पाहिजे ती नाही आहे. आणि एक गोष्टीचं दुःखही वाटते की आज 10 खेळाडूंनी क्रमांक पटकावलेला आहे. टॉप 5 बॉईज होते, टॉप 5 गर्ल्स होते, पण 10 पैकी फक्त एक चिमुकली ताई महिलांमधून पारितोषिक मिळवलेली आहे. पण बाकीचे 9चे 9 खेळाडू हे नाशिकहून, यवतमाळ, परभणी, उस्मानाबाद, लातूर असे दूरदूरच्या जिल्ह्यातून येऊन इथे जिंकून चाललेत. पण आपल्या नांदेडच्या तरुणांना काय झालेलं आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा ही स्पर्धा आली पाहिजे. त्यांना सुद्धा या मॅरेथॉन सारख्या स्पर्धेमध्ये चांगले हेल्दी बनून, व्यायाम करून, सकाळी लवकर उठून स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण नांदेड पण युवा आहे, जोशवाला आहे आणि ताकदवान आहे, हे संदेश आपला गेला पाहिजे. नांदेडच्या जनतेला अपील आहे की आपण आपल्या आरोग्याला जपा.
5 एप्रिल सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या निमित्ताने मिशन अकॅडमी यांच्या वतीने हा जो उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. कारण आजचा जो तरुण आहे हा तरुण खूप वैफल्यग्रस्त झालेला आहे आणि या वैफल्यग्रस्त तरुणाला संधी अधिकारी बनावं, देशाची सेवा करण्यासाठी संधी मिळावी हा उद्देश ठेवून माननीय कारले सर तरुण मुलांना योग्य दिशा असं देण्याचं काम करत आहेत. कारण देशाच्या मध्ये बेकाराची संख्या वाढलेली आहे. हे बेकार वाम मार्गाला लागू नये, योग्य दिशा त्यांना मिळावी, आपलं आरोग्य संपन्न राहावं या उद्देशानं ही अकॅडमी सातत्यानं प्रयत्न करत आहे. कारण तरुणाला एखाद्या जर जीवन जगण्याचा मार्ग मिळाला तर हा तरुण देशाची सेवा करण्यासाठी हा सक्षम बनतो. मग तो वनरक्षक असेल, पोलीस असेल, सनदी अधिकारी असेल, बँकेमध्ये असेल, पोलीस असेल, SP असेल, अशा विविध क्षेत्राच्या मध्ये हा तरुण देशाची सेवा करण्यासाठी हा प्रयत्नशील आहे. एवढं बोलतो आणि कारले सरांच्या अकॅडमीला मी इंगोले सर शुभेच्छा देतो.
तरुणांचा उत्साह वाढव. स्पर्धेमध्ये भरपूर बाहेर गावून नांदेड इथे स्पर्धक आलते, प्राईज जिंकले. तो तरुणांचा उत्साह वाढव म्हणून ही स्पर्धा आयोजित केलती. तरुणांमध्ये एक वेगळा आडगा उत्साह हो. आजचे तरुण समाजामधले नशाबाधी झालेले आहेत, त्यामुळं एक चांगली स्पर्धा आयोजन केलेली आहे. एवढंच सांगतो आणि कारले सरचा धन्यवाद देतो की असेच कार्यक्रम राबवत राहो कारले सर आणि थांबतो. जय भीम.
चक्रवर्ती सम्राट अशोकांच्या जयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी ऑफिसर्स अकॅडमीचे प्रमुख लखन कारले यांनी गब्बर मित्र मंडळाचे वतीनं या मॅरेथॉन स्पर्धेचं जे आयोजन या ठिकाणी केलं, त्याचा प्रमुख या ठिकाणी गब्बर मित्र मंडळ आहे. आणि म्हणून लखन कारले गेल्या 5 वर्षापासून ही स्पर्धा घेत असतात. त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की त्यांच्याकडे ती जी ऑफिसर्स अकॅडमी अशा प्रकारचे जे या ठिकाणी ते सर्व मुलांना या ठिकाणी ट्रेन करण्याचं काम करतात. म्हणून लखन कारले यांना पुढील वाटचाली सुद्धा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
छत्रपती शिवाजी महाराज, संत सेवालाल महाराज, सम्राट अशोका चक्रवर्ती आणि महात्मा क्रांतिबा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज सामाजिक समता एकात्मता संदेश दौड द ग्रेट अशोका मॅरेथॉन 2025 वर्ष 5वे आयोजित करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेमध्ये जवळपास राज्यातील सर्व जिल्ह्यातून खेळाडू इथं आलेले होते. नाशिक, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, संभाजीनगर या जिल्ह्यातून सर्व खेळाडू यामध्ये महिला व पुरुष हे 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि ही स्पर्धा गेल्या 5 वर्षापासून आम्ही राबवत आलेलो आहोत. मुलांचा आणि मुलींचा व्यायामाप्रती उत्साह वाढवण्यासाठी ही स्पर्धा आयोजन करण्यात आलेली होती आणि सर्व महापुरुषांना एक आगळी वेगळी अभिवादन देण्यासाठी ही स्पर्धा आयोजन करण्यात आली होती.
अशोका मॅरेथॉन ही जी कारले सरांनी स्पर्धा आयोजित केलेली होती, ही स्पर्धा खरी तर विद्यार्थ्यांचं उत्तेजन वाढवणारी होती, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारी होती आणि खरं तर विद्यार्थी धावले नाही, अक्षरशः ते वाघाच्या वेगाने पळालेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं त्यांचं कसब ही आज या ठिकाणी लावली. आणि सर्वप्रथम कारले सरांचे धन्यवाद, ज्यांनी या विद्यार्थ्यांना फार मोठी संधी दिलेली आहे, जी आकाशात झेप घेणारी आहे. धन्यवाद.